अरे करवंद ए खाशील काय बी, मरून जाशील.
कुठलं कुठलं खाल्लं त्याने?
हे फळ खाले.
हे करवंद नाही माकडा.
कसं पडलंय, कसं पडलंय झाड. हे जळाले बघा जाळी, लय करवंद आहेत आणि जळून येत ना, जरा आंबट लागायला लागली. हे बघा पूर्ण जळाली जाळी. नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आज आहे चोवीस मे. वातावरण बघताय कसं झालंय, एकदम असं बोगस असं वातावरण झालंय गावाकडं. चार पाच दिवस झाला आमचा प्लॅन आहे बाहेर जायचा, पण अनफॉर्च्युनेटली झालाच नाही, कारण की पावसाचं वातावरण आणि पाऊस एवढा भयंकर असा पाऊस पडतो ना, विचारू नका. त्यामुळं व्हिडिओ करण्याची पण काही इच्छा नाही झाली. आता आज आमचा प्लॅन आहे जरा वर जायचं आहे तिकडं, सगळं मागं दिसतंय का त्या डोंगरावर जायचं आहे मागं, जरा एक दोन काम आहेत ती निपटवायचे आहेत. आणि जस्ट येता येता म्हणलं करवंद ह्या वर्षी काही खाल्लेलं नाहीत, तर तिथं करवंदाच्या जाळ्या पण आहेत, म्हणलं बघा करवंद भेटतात ते का. आणि आळू पण, आळू तर ऑलमोस्ट नाच्या बरोबर असणार, कारण की आळूमध्ये आता किडे आले असतील. तर जस्ट म्हणलं चला एका फेरफटका पण होईल. गाडी पण भरपूर दिवस झाला आपली काढलेली नाही बाहेर, थोडंच गाडीचं इंजिन पण फिरल. चला जाऊया. आणि आपल्यासोबत आहे बघा बाबू शेठ. बाबू शेठ बघा गाडीत बसलेत निवांतमध्ये. बाबू शेठ आता <clears throat> आता व्लॉग्स हे बघा कमी कमी येत राहणार, कारण की झालंय काय, अं, गावात कोणच नाही. तर आपला साथीदार होता बाबू, पण बाबू पण निघाला आता पुण्याला. त्याचे बारावीचं रिझल्ट लागला, त्याला पुण्यामध्ये ॲडमिशन भेटले, तर पुण्याला आता निघाला तो साधारणतः जून, मिड ऑफ जून किंवा एंड ऑफ जूनला जाईल. तर आपण एकटंच आहे आता, त्यामुळं व्लॉग्स काढायला पण काय मजा नाही आहे. हे बघा, हां बाय the way सांगायचं राहिलं बघा, ही पुढची चीच होती ना आपली, ती कापून टाकली, कारण की त्याचा जरा खतरा होता आपल्याला, वाऱ्याने अशी हलायची इकडे तिकडे, त्यासाठी कापून टाकली चिंच. आणि हे बघा वडा, बेकार वडा. म्हणजे ट्रॅक्टर आपला तिकडं, आपली हॅरियर आणि आम्ही. चालू आहे ना गाडी, थंड पडलं थंड.
आता ना काय करायचं भाऊ, धक्का मारायला लागेल, दूर येईल दूर. हे बघ काय झालं तर, हे झाड बघा कसलं आलं. काय कर गाडीत झाड.
आता काय करायचं, दाखवायला येऊ.
आता काय ढकलण्याशिवाय पर्याय नाही आपलं. कसलं झाड आहे बाबू, कोणी बिया खाल्ल्या त्या?
गावात असेल घाण झालं असेल.
ढकल जरा माग, ढकलशील का? येऊ का तिकडे? बाबू बाबू बघा.
बघू द्या बैल.
आगला बाबू आगला, धोका धोका मार की. हा हा ढकल. थांब ना, धोका मार.
जाऊ दे, नाही नाही, थांबा.
ढकल. अरे का म्हणतो असं ते? हा.
आता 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 रोज उतरणार ना, उतरेल ना.
मग उचलायला तर पाहिजे.
जाऊ दे, जाऊ दे. चेंजिंग करा सर आता.
वा वा. ऍक्च्युली गाडी सुरू करतो मी माहितीये का, पण हे आता अचानक काहीतरी झालंय. Five X five X five X.
काय घे.
Datta Sheth हात ठेवले, पडलं असेल आडवे चमडी
निघे पुढं पुढे घे दुकानावर.
नाही आला असता बाहेर.
दत्ताचं चप्पल आहे. अ दत्ता.
बाय कुठे?
डायलॉग मध्ये.
लग्नाला जाऊया.
हा लग्न
लग्नावर. कुठलं लग्न? लग्न कुठलं?
काल पप्पा फोन लावत होत की.
पूजेच्या
होय?
चल की, कुठं जातय?
पप्पा फोन लावत होत काल.
हो माशाचं काय, मासा आलेत का?
का
कराडला जायचं होतं
मग आता पाऊस नाही वे.
कधी?
दुसऱ्या दिवशी.
कुठे होतो काल? काल आम्ही काल लय वाढवतो काल तर.
चला दत्ता शेठ. हा
लग्नाला जा तू पहिला, लग्नाला जा.
गाडी दाखव किती लोक आहेत मला.
साहेब अतुल आणि आमचा खेकडा.
आणि Mahind. अरे
या इकडं नाही काय घेऊ, चल. अरे जाऊ की तिकडे बी, याला काय काय लागले भेंचोद. अरे डिझेल नाही आपल्या गाडीत. मग तुला का- आणलंय कशाला?
डिझेल नाही, माणसं कशाला आणले?
हवं इथं आहे या जाळे. हा हा पवन चक्की बशी. नाही आम्ही चुत्ते, आम्ही कधी आलोच नाही ना.
तू चोत्या माझा चोत.
आई जावाय. आबा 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 हो.
हळू हळू.
दूध सांडलं. हो जायचं जा-
तरी पोर आहेत, पोर काय करतात, पोर आहेत.
फोटो जायचं. ए आधी खाऊ नका तर लवडं सांगतो.
अरे करवंद ए खाशील काय बी, मरून जाशील.
खाऊ नको तरी आई हे बघ, हे फळ खाले.
कुठलं कुठलं खाल्लं त्यानं? हे करवंद नाही माकडा, हे करवंदाची जाळी,
मग लवड्या सांगते नवऱ्या सांग. ए तोंडात थुक, तोंडात थुक, चूळ भरू दे.
हे करवंदाची जाळी.
लवड्या मरशील अशाने.
अभय अभय हे करवंद का सगळं पाणी झाले. अरे करवंद.
बघ चीक कसला आहे.
बाळाला देशील दुसरं कारवान
सगळं हे आलं.
मनुकर येशील.
त्याला बघायला लागते तसं रत्ताळ्या जरा
बघ सगळे रस ह्याच्यात. रामा चीक हाताला लागला, निघाला.
लागू दे, काय नाही त्याला.
पाण्यात आहे, पाण्यात. हे चीक
अरे खा चिक, चिकाचं काय होतंय
जाईल खायला.
मुंबईकर. हा रे पुणेकर का मुंबईकर?
मुंबई काय नाही होत चिकाला तर.
मुंबईकर. हे बघा हे बाळा आत जाऊ नको.
आहे का? हे हात चिकट झाला सगळा.
तो तिथं वर आहेत बघ, किती आहेत. पण ते आता मामाला बोलो, तू नको जाऊ थांब, त्याला बोलो, मामाला बोल.
हे मामा इकडे आहे ना. निघेल का?
या, तुला या तुला पुढे ट्रक अडकलाय, चल घे गाडी, गाडी घे गाडी.
कुठं
ट्रक अडकलाय वाटतंय, घे. आई जाऊ दे.
काय का शिव्या घालते. सगळं रेकॉर्ड होतं, मी व्हिडिओ एडिट करता, एडिटिंग येत नाही मला.
तू लय साधू.
कुठं?
होय.
हा हा ही बारकी आहे, बारकी चांगली असते रे. <laughs> आंबट आहेत. यो खेकडा बघा, आई लय आंबट आहे. खेकडा बघा, खेकडा आला.
आता एक मी गाडी काढून देतो, बघूया काय देत आहेत का आपल्याला.
हम्म हम्म, हा. ये
पाणी आहे
आणि असलं भेट असल्याला लोन भेटेल.
थांबलाय बघा.
ते दादा पाणी हातावरती.
मुंबईच आहे, मुंबईच आहे कोणतर ड्रॅगन शेती लावलंय.
काय आहे ह्यो?
हा मुंबईच आहे. सांग ना झालाय गिरत येऊ, त्याला लय ॲटिट्यूड आहे. लोकांना कसला ॲटिट्यूड असतो काय माहिती. हम भी अमीर आहे समजाव. <laughs> चला जाऊ.
अमीर सभी सभी के नहीं.
हा. अरे ह्याला काय झालं आता? याला मुताय आलं वाटतं.
<laughs>
याला गाण्याडी पोर आहेत. एक खे याचं तुझं लगीन होणार नाही खेकड्या, समजलं का?
हा
तुझी बायको बघत असेल, फ्युचर बायको.
मी आणणार होतो कुठले तरी पळवून.
यात काय बाटलीत काय रे?
हा? काय हागायला आलोय
याच्यात काय आहे?
काय माहित.
बोचा जड
ए तेल आहे तेल.
बोचा जड.
अरे वाटलं तेल तर
अरे काय पण असू दे, मला बुद्धी नाही मला असा वास.
लय बेकार वाजत.
लय बेकार वास आला.
कुजलेलं पाणी आहे ते कुजलेलं.
कुजलेलं पाणी आहे खाली.
दुसरं कसं आहे?
हे बघ, हे बघ, हे बघ.
कुठे?
चप्पल चप्पल दिसली का? अरे चुत्या माणसा कसं ठीक आहे.
अरे
पण आहे की याच्यात?
गाडी बघ कुठे कुठे आहे
अरे नवीन खट चप्पल आहे. लिंबू आले का?
गाडी बघ, गाडी कुठे आहे बघ.
लिंबू आले कोणतरी आहे त्या ह्याच्यातलं लय पाव घाण वास येतो बरं का.
लय गाणं वास येतोय.
नाही आला, नाही आला.
नशीब मला सांगते.
तो काय करतोय? चाललंय रे.
वास उलटी येते.
बघा कसं पडलंय, कसं पडलंय झाड. बघा बॅट बॉल खेळतात बघा, महिंदातलीच पोर आहेत.
हा वाल्मिकचं मंदिर. अरे हम्म पोरांचं चाललंय खेळणं बघा इथं. कसलं जबरदस्त वातावरण चाललंय बघा. ही आहे गावची मजा. पोरं घेतात आमच्याच गावातले पोरं बरं का.
ते झेंडा तिकडं ती काय दिसते ती दगड.
अरे हो की तिकडे कशी गाडी चालवायची मी. बाबू तू इकडे बस.
नाही ते बघूया. आता मी नसतो इकडे बसलोय.
भिंगरी डायरेक्ट भिंगरी.
वर चाललंय वर.
वर चालू या, पुढे या.
टायर बघ की कसली झाले ते. हे नाही उतरू रे कुठं, कशाला आणतो असली. हे नांगराय विंगराय नेऊया हिलाच, नांगराय विंगराय नेऊया.
आलोय वरती आपल्या जागेवर, लय दिवसात ना आले. हे बघा कसं हे आहे का रे? हा कच्च आळूचं झाड आपलं अजून बी कच्च कसं काय? एका खाली पडलेत की.
कच्चा आहे का?
अवे खराब झालं यार, नाही पिकलेत हे बघ. हो काय हो
काढू का?
कुठले असतील ते. हो का इकडे
किडलं नाही.
काय येतं त्याच्या आत? किडा येतो. काय आहेत?
हातावर चढलं किडे.
खावा.
तळ्यात पाणी आहे का भाऊ? डुबशील का?
माती कशी माती कशी आहे? गुळगुळ.
गुळगुळीत नाही आलं का? मागच्या वर्षी होतं जरा वाईस पाणी.
कागद आणून टाक के हजार रुपयाचा.
हजारला पा कागद भेटतो,
अरे प्लास्टिकचा टेम्पररी
त्या काय उपयोग नाही त्याचा. सडा मग हा
घरा वगैरे टाकतात तो.
सडा नाही बाळा, नाही होत. तेव्हा पुढे ह्याचा tower, B S N L tower, zoom ten X.
हे बाबा एकसारखे जाऊ दे.
आपण गाडी
हे इथं खाली थांबव तुला, इथं खाली खाली थांबव म्हणलं, खाली थांबव, फिरव की फिरव केला का?
काढली काढली.
अरे मी व्हिडिओ काय करू, आपलं मीटरच चालू नाही.
मागच्या वर्षी माहिती आहे ना, तिथं गाडी घुसवलेली बघा इकडं, आणि याच्यावर चढून आम्ही करवंद खाल्ली. करवंद आहे तिथं, पण इशू असा झालाय ना, हे जळाले बघा जाळी, लय करवंद आहेत आणि जळून येत ना, जरा आंबट लागायला लागली. हे बघा पूर्ण जळाली जाळी, खराब झाली. आणि पाण्याने पण जरा वाट लागली बघा. इथं केवढी करवंद आहेत बघा. आहेत का रे पाहुणं? काय खेकड्या? अरे खेकड्या जा की आत,
गोड आहे तुले.
दे बघू.
काय दे ह्यो घे वाटाण करीत.
वाईज सोडा बाबू, याला घ्यायचं नाही गाडीत.
बाबूला सांगितलं वाटा येऊ मी.
गोड आहेत, गोड आहेत, गुळमाट आहेत, गुळमाट. हो
बा
पाहुणं बघा, पाहुणं जावा.
मला लय ताट घरी जातो राहत नाही तर
सगळे काढले तर एकट्याने जाळे काढल्या. दे घे, दे घे खेकडा, पाहिजे दे की.
हे थांब थांब, सांगू नको मला दे.
सांडू नको, दे चार पाच दे, दे की अर्धी. यार एक नाही काय होते तेच की
प्रसाद देतोय. हम्म गोड आहे.
जगा घरच्याशी काढले तिथं.
हम्म माहित आहे, मोठी म्हणून खाल्लेस तू.
घरच्यांनी काढले, घर जास्त राहिली असती का?
तेच मला कळालं की घरी जास्त राहणार नाही. व्हिडिओ घेता आपला टोपी घालाय.
हम्म काय बाबा सांगतो, गोड यायचं आंबट आहे.
जा जळाले की रे जाळे, ऐक घात कुणी आग लावतात काय माहिती. खेकडा बघ रे, हे असणार.
काय काय कडू आहे रे.
सुखात होतो दुःखात आलो. ही चार ठेवतो म्हणजे कसं आंबट लागलं की गोड टाकायचं. भात त्याचा चार वर पण तुमचं मन आहेच का? हॅलो
यावेळेस ना, यावेळेस जांभळं करवंद काहीच खाल्लेले नाहीत.
यो का आता माझा
अरे जशी म्हणाय जशी आता हे बघा, हे केवढं मोठं आहे. हे बघ, हे बघ, हे बघ.
एक आटली फोन बघ कसं आले रे.
हम्म गोड आहे.
गोड आहे असं बोललास तिथं जाळी मोकळी होत्या.
<laughs> बोलाय ना पाहिजे काय.
गोड कुठली बाणा तुझ्याकडे काय? ए हाय हाय.
ए, अशी घेऊन अशी घे तिकडे. ए, तिकडे कुठे? इकडे. हा, तिकडं तिकडे.